यो क्या? करंजा जेटी, मच्छी मार्केट, तिकडे येऊच आपण नंतरला. तर आलेली आहे करंजा रेवस. गाडी पण टाकू आपण त्याच्यात. कुठे झाला तू? इकडे बघ, इकडे बघ. कुठे चाललास तू? बोटीत कुठं? आतूकडे. आतूचे रेवस. रेवसला येतो. येऊ. इकडे बघ, इकडे बघ. अय. नमस्कार मंडळी, चाललो अलिबागला ताईकडं. करंजावर निघालो, बोटीत आहो. व्ह्यू पाहू शकता तुम्ही पाठीमागचा, उरणचा डोंगर, मस्त नजारा आहे. दिलं दादा. बाईक पण घेतली, बाईकचे 70 रुपये घेतले. तर चला आता चालू आहे प्रवास. ताईकडे गेलो वगैरे बघू कसं काय इकडे त्यांच्याकडे बोलतात गणपती मच्छी वगैरे खातात, तर बघू ते पण दाखवू आपण. दुसरी लॉन्च चाललंय. रेवस धक्का. 15 मिनिटाचा प्रवास. 30 रुपये तिकीट आहे आणि एका माणसाचं 30 रुपये घेतात. बाईकचं तिकीट. कूलर येतो थोडा.
आता अरे उगाच धक्का आला जवळ, तो उतरू आता आपण आणि मग तिकडनं जाऊ ताईकडं. आलो तरी उतरलो. मानसी मी तो आहे का तिथे रिक्षाला थांबलेत, वहिनी येतात रिक्षाला. तर आम्ही आता बाईकवर निघलो. सामान आहे भरपूर,
दोन बॅग आहे.
<laughs> चला आता जाऊ. उठ, उठा उठा उठा. माऊ उतली आता. माऊ खाऊ का? इकडं बा, इकडं बा, इकडं बा. मस्त डेकोरेशन केलेलं आहे. डोंगर धबधबा दाखवलाय कृष्णा आला. माऊ मग तो आपल्या खावाला काय तरी अंजा काय काय खावाला? गणपती बाप्पा मोरया. आलो ताईकडे मस्तपैकी गणपतीला 10 दिवस आहे. तर ताई माऊ माऊ आहे का? तर 10 दिवसाचा गणपती आहे, परवा विसर्जन. तर मस्तपैकी जस्ट आलोय बस ओढीतून. मी ते आहे का माणसाने जेवायला आलं नाही. माणसं काय जेवायला आहे?
मटरची आमटी.
या साईडला आहे भाजी, बाप्पा आहे आणि त्या साईडला आहे मच्छी. तर आपण त्या साईडला पण जाऊ जेवायला नंतरला, पण आता इकडे जाऊ. काय ते हो इकडे बघ, हाय कर.
कुठे आलास?
कुठे आलास तू? आतू कुठे आहे तुझी? ही आतू तुझी. तर कशात आला तू? बोटीत आला तू? हा बोटीत मजा आली तुला? दीदी काय? गणपती बाप्पा मोरया. सगळ्यांची जोर घेतले, आले आले सगळ्यांनाच मारते.
बाबू पडशील. ते बघ मामा आले तर मारते.
राहू दे, ताई बोलते ना मी तू येईना येईना आलाय, राहू दे तिची समोर राहू दे.
राहू दे, मला मी तू माझा परवड. काय काय नाही, बरोबर आहे. काय नाही माझा.
ए तेंगे तेंगे करून दाखव बाबा तुला. तेंगे ते ए तेंगे तेंगा.
बाबू टेंगे टेंगे करू. ए पुढे इकडे ये. ए तू तू बाजू, तू खाली हो.
मी तुला मामाचीच आठवण येते. मामा अजून ऑफिस आलेलं नाही.
बाबू पडशील.
साधू
तिला मारते, त्याला मारते.
मी तांशनी सगळ्यांची जोर घेतलेली आहे. दीदी अरे काय तू काय बोलतच नाही.
अहो, त्या आधीची तरी नव्हतं. ती यांची अगोदरची तरी तोट होती. ऐ!
या या. तो कसा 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 दोघ जण तेंगे तेंगे करतात. आणि इकडं तिने मस्तपैकी म्हणजे आरती वगैरे झाली आमची आणि आम्हाला दोन डुप्लिकेट भेटले. करण अर्जुन दोन डुप्लिकेट भेटले.
ब्लॉगला टाकील ब्लॉगला ब्लॉग बनवते ना.
भाऊ काय मग
आजचा मेनू आहे 3 पत्ता
काय ती आता आजचा मेनू आहे 3 पत्ता. ओके ठीक आहे. किती वाजेपर्यंत?
आणि 13 पत्ती 5 वाजेपर्यंत
13. ओके. 3 पत्ते कितीपर्यंत?
सकाळपर्यंत.
सकाळपर्यंत. म्हणजे जर समजा आता एखाद्याचे पैसे गेले तर घरातून भेटतील ना?
ना धरून आणायचं दुसरं तुम्ही फक्त जाऊन घेऊन यायचा आणि बसायचा परत.
हा हां. आता आमचा घर लांब आहे,
चैनी बिनी काना मिना तर टाकत त्याच्यात सगळं. पण त्याला लावायची उठायचा नाही, मोबाईल ठेवायचा पण लावायची उठायचा नाही.
उठायचा नाही. हां ठीक आहे, ठीक आहे. ओके. स्ट्रिक्टली लास्टपर्यंत ना?
लास्ट पर्यंत
हा, सूर्य उगवला ना की मग जावाचा.
वॉर्निंग यांची कडक आहे, जावायचं ना?
आले असले किंवा गेले तरी पण
ओके.
आम्ही बसला पाहिजे जेवायला. तू पण बस, आपण बसू.
हां आपण बसतो, ते आपल्याला मीटिंग आहे ना थोडीशी. ते आता आम्हाला जायचं आहे ना आपल्याला.
गावाचा येऊ ना.
चला. ए बाबू तो तेंगा तेंगा करतो दादा. जेवायला काय
भाजी आहे, चण्याची भाजी.
भाजी आहे बोलते. अनस काय मग भाजीशी होतोस तू?
अरे याला या ना. कालवण आता वाच.
हाय हाय, रसा हाय, रसा हाय, रसा.
आपली एवढी गँग आहे. तर आता चालवतो आम्ही फिशिंगला. काय हत्यार?
Night fishing.
Night fishing. काय हत्यार काय आपला?
हत्यार आपला आहे भरवा आणि फक्त बॅटरी बस.
घोलवा आणि फक्त बॅटरी. चला आता.
ए गप.
तर ताई आम्ही आता फिशिंगला चाललो, तर तुला काय वाटते किती आणू मी मच्छी?
ही आखी भरून आणा.
या की भरून आणू. ठीक आहे, आशीर्वाद दे ताई. चेक करते तिकडं काय मच्छी आहे काय जिताडी भेटली बोलते बोला.
तरी भेटली हो. ये दादा. किल्ली नाही त्याच्या खोलीला नव्हता जाईल तो.
आणि पहिली शिकार भेटलेली आहे आपल्याला, चिंबोर आहे.
टोचन दे त्याला.
आणि पहिली शिकार चिंबोरा गावलाय. आला झाला. हे बघा, पाहू शकता तुम्ही नाईट फिशिंगचा पहिलाच रात्रीचा थरार आणि चिंबोरा. तर फक्त तिथेशी आपल्याला लोध्या चिंबोरा भेटला एक. ना आता मंडळी चालले पुढं. काळोखा काळोखा दिसत नाही, आपण पुढे गेल्यावर बघूच काय भेटते त्यांना. तर चला आता काय भेटलं नाही तर आता थोडंसं पुढं चालून बोनी फक्त झालेलं आहे, लोध्या चिंबोरा भेटलेला आहे. तर चला आता बघू काय भेटते. कालवा आहे, वाता पाणी आहे, फुल पाणी आहे, तांबडी तांबडी चमकते बोलतंय. मावलं उतारलं, गडी उतारलं मस्त की खालती. काय बघू भेटते काय त्यांना. दिसलाय चिंबोर आहे, बघूया गवते काय तो आपल्याला. बाबल्याने ढेलाय बोलते,
खालची जाईल जाते का मी तुम्ही
खालशी जाईल बोलते.
ढकल तिथे त्यात.
आला बघू. आ गया बोलते, बघू दे किती मोठा आहे.
दूध का बॉक्स भी आ गया.
अमोल.
हा मस्त आहे, मस्त आहे, घे. चला दुसरा भेटला.
अमोल ना कडक आहे.
कडक आहे ना? ओके, येऊ नको म्हणा, मी कुठं बोललो होती आहे.
धर बॅटरी जरी झालं तुझी बसला मग.
त्याच्यामुळे खिले भरतंय बबल्या.
काय? तेवढं बस.
नाईट फिशिंगचा बादशाह. पाणी पका झालाय बोलता, जोर आलाय.
आला तर काय?
असा
गाड चिखल नाही तर काय गाड
यांनी काहीतरी झोला मारला, बघू काय आलाय.
करण तुमच्या इथे काय करताना असा?
अरे आला शैल्या बुकड आलाय.
चल बोक.
हा अजूनपर्यंत काय आम्हाला भेटलं नाही, फक्त दोनच चिंबोरी भेटली, एक लोधे आहे, एक कडक आहे. तर पुढं चालून बघूया काय भेटते. वॉन्टेड हाऊसमध्ये चालून आता काहीतरी काहीतरी हाय वाटतंय.
हे धावू नको करण.
काय भेटलंय बघू दे
100%.
मला, दाखव बघू काय.
शिवरा.
अरे वा, तिसरा चिंबोरा मस्त खिली भरते म्हणजे. ओहो, मिलकत खार स्पेशल चिंबोरी मॅन. क्या नाम है इसका?
जतीन.
जतीन. खिला भरते
तू घालतस त्या.
चावल.
हं.
इथलं काय रे, मच्छी आहे बोलते.
येऊ दे चार पाच. या पलीकडे.
बघू दे काय भेटते काय. आपण त्या साईडशी जाऊ. पीत मस्त आहे छोटे छोटे, दे सोडून दे चल. अजून एक गावला चिंबोरा, बघू दे गवते का आपल्याला.
टोचन दे त्याला.
आणि गावला आला जाल्यामध्ये मस्तपैकी.
पाणी कसा एवढा भिजलं होतं.
छोटासाच आहे.
कसा काय करू?
कुठे आहे तो? हा बघा भरलेला आहे, नरम आहे बघा.
आणि नरम आहे.
अरे वा, आपल्याला नरमच पाहिजे. वा वा वा, मस्त मस्त, घे बाई. डावी बाबलीचे काटनशी हाणलं ना, माझे काटर रुपला काय बाबूला कसे 200 रुपये घ्यावं लागतील, डॉक्टर जावं पाहिजे. सांग.
वॅरंट इकडं आला.
चिंबोर आहे बोलतात, मोठा आहे बोलताय.
मला दिसत नाही.
कुठे आहे मला तर नाही दिसला अजून.
हा.
तो बघ इकडे.
साईडला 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 बघू.
हा बघ दिसला रे. आयच्या वरती आला त्या.
पावानी ढकल हात. तिथंच आहे वाटतंय. तू तिथं पाय उघड दिलास वर.
याने घालवलाय का हाय का माहितीच नाही नक्की अजून.
आपला.
गेला वाटतं. एक चिमोरा घालवला आहे पोराने.
नाही तिथे तिकडचे खड्डे आहेत.
इकडं खड्डे बिड्डे करतो,
तुमची खारी आहे करा अशी आहे तुमची खारी?
त्या शेतात.
इकडं वाता पाणी आहे.
हे बघ तेरकुटा आमची ती.
पेरकोडा बोलतो पोऱ्या. चालतो.
काय?
ऐकवले.
एकही शिंगरावाला आहे,
थांब थांब, इकडे नाही गेला पाहिजे, इकडे गेला तरी चालेल.
त्याला एकच शिंगरा आहे. बघू दे आपल्याला भेटते का.
सगळी गाडी वाटत, सगळी गाडी.
मस्त आहे,
ठीक आहे.
मस्त चिमोरा मस्त.
मस्त चिंबोरा आहे.
आला आला आला, मस्त पक्का मोठा आला.
मोठा आला तिकडे घे. मस्त मस्त आहे.
हा बघा, हा शेतातला आहे, मस्तपैकी भरलेला असेल. मस्त काम 25. हो बघा, एक शिंगरा आहे त्याला, पण भेटला, मस्त आहे, भरलेला आहे.
भेटल रे.
मच्छी आहे काहीतरी, बघू दे भेटते का ते. गेली. <laughs> याने पिलेली दिसतंय, नुसतं डुलतोय यो जतीन यो मानस. भिशा टाकलाय कोणता तरी, ये बघताना काहीतरी उद्योग करून. डायरेक्ट नदीच्या मधीशी चालून नदी पार करतो, पण काय भेटत नाही अजूनपर्यंत. छोटासा काहीतरी भेटला बाबल्याला. काय बाबल्याला चिंबोरा.
चालू
साईड चेंज केली, आता या साईडला आलो, चालतो ना. 10:30 वाजलं.
भेटल ती काही
काहीतरी हाय बोलतोय बघा.
दिपली ती.
करपाल आहे, करपाल आहे.
येऊ का सर
खपला.
गेली.
आली आली.
हे बघ, इकडे आली, इकडे आली.
डवलो डवलो भेटली.
करपाल,
भेटले नाही. काय पण
करपाल आहे. आ गवली.
सस्ता सुजित.
अरे याना नाही गवली, पण आम्हाला गवली. हे कातलं हे. हे बघा करपाल, करपाल कोलंबी. याने झोला मारला, त्याच्या एक पीत आलाय, बाकी सवालच आणले.
पिता आलाय.
चला पॅकअप. काहीच नाही भेटलं आपल्याला.
चार चिंबोरी
4 चिंबोरी भेटले
आणि एक करपाल
आणि एक करपाल, एक
धनिष्ठामध्ये टाकायचे दोन बटाटे झालं आणि सगळं तयार.
बोईट भेटला, त्याला सोडू पाण्यात. चला पॅकअप, चालू घरी आता. पाय बी धुवून घेऊ दे. एक चिंबोर आहे, खलशी जाईल ना तो.
कधी आला खालची?
हा
आला आणि ढकलला खाली.
नाही गेला हे. मार बुचकुंडा मार.
बुचकुंडा मारते का काय करते का समजू नाही. हाय काय गेलाय. आला उगा आला काय?
आला आला आला.
आला आला, छोटासाच आहे, काळा काळा आहे मस्तपैकी.
भरलेला असेल.
हा मस्त
मध्ये बुरले असेल कोणतरी.
हाय डायरेक्ट टाकू काय?
टाक डायरेक्ट त्याला.
फोडला तर फोडला कोणला.
छोटासा एकदम. मितांशला खेळायला होईल बोलते माणूस. बघू पकडते का.
काढू कसं काय उलट.
तर आपली गँग चालली घरी. घरचा रस्ता पकडलाय, काय जास्त काय नाही भेटला. काय भेटलाय तर दाखवू आम्ही शेवटला.
काहीतरी हाय वाटते.
गावचं गेला.
हाय का गेला काय समज नाही.
बिल बिल नाही ना?
बिल बिल नाही बोलते, पण बघू भेटते काय.
इथे गेला.
आलाय बोलते, बारका हाय बोलते, बघू दे.
हल्ला नाही येत अंगऱ्या.
हा, आला ना बस झाला.
आला.
मच्छी आहे बोलते काहीतरी. पाणी पाणी आणि हल्लं तर बोलते काय भेटायचं नाही बोलते.
दादे दादे. ना लाल गेला बघ, गावठाण गेला बघ. आला आला.
आलाय आला आला आला. मच्छी आली काहीतरी. कायला बोलता तुम्ही?
पटला.
ये कटला बोलता ना, आम्ही फंटूस बोलतो, फंटूस काला मासा.
घेतला परत घे मला सुचत.
चिवणी.
त्या साथी बघ. एकदा मला झोल वाटते आता. पहिलाच गेला राग.
चिंबोर आहे बोलते.
नाही गेला, गेला.
थांब.
यो मला भेटला तर राहतो चिंबोरा. आणि मानसला भेटलेला आहे झोल्याला चिंबोरी पकडायला, झोल्याला मिलकत खार स्पेशल. हा बाबू इकडं आलाय,
आलाय.
गॅरंटी.
छोटासा आहे, मस्त आहे.
देताना
बघू काहीतरी पकडते. गेला नागावला.
बाई
काय
थांब थांब पकड थांब.
काय पळतोय तो.
थांब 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 एक मिनिट.
ये बाबा.
भेटल भेटल भेटल.
साप भेटलाय, चिंबोरा नाही भेटला पण साप भेटलाय बघ.
नको बघा तुम्ही. तेच तेच कोपऱ्याला बघ. अरे तू पाण्यात कशाला आला?
ए, पाय होईल.
काय खारा देवाला काय
राहू दे, ये तू ये.
भटकली.
याने काहीतरी दिलाय. साप साप आहे काय?
हो सापच आहे तो.
साप याने हाताने दिला. दाखव दाखव इकडे दाखव. हलवते थांबलं होतं बोलते चावल. सोड याच्यान, सोड सोड सोड.
घे पटकन.
त्याने पकडला भोसडीच्या मिनी नाही.
कोणी? ए बाबा.
हो गेला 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 गेला. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे त्याला, जाऊ दे, चल जाऊ दे. काहीतरी आहे बोलताना माछली, बघू काय आहे.
आई जाऊ
हा बघ इथं आलेला
इथून गेला
काहीतरी आहे बोलताना मच्छी. काय होता
पावसा रे हात
जिताडा होता.
हाय बाई तशी चापा.
अडकला रे होलव्याला.
चापा काय
येऊ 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 तुम्हाला बघ.
ते बघ ते बघ तिकडे गेला. थांबा, चावू नका.
अरे वा, एक करपाल आली मस्तपैकी आणि एक फंटूस आलाय, कटला आलाय. एक कटला बोलतो आम्ही, फंटूस बोलतो. तुम्ही काय बोलता कमेंट करा नक्की सांगा.
जाईल तो गावचा.
गॅस गॅस
गेला. आबा आबा.
हॅलो हॅलो पायशे बघ काय आहे.
गेला.
मासली होती यावी घालवली परवी.
आला.
आला आला.
आला आला आला. अरे वा, दोन आला.
दोन आले, दोन आले.
असं वाटलं गेला पण डबल धमाका मस्त.
डबल धमाका. तो बोलतोय मी पण जाईन माझे मित्र, तू पण माझ्यासोबत चल.
दोन गवलं, छोटे छोटे गवलं पण गवलं. सोड. हां तिथे बघ करपाल
जोरात दाब डायरेक्ट.
खाचूक गेली पार.
आईली.
घालवली.
गेली करपल, याला करपल. तर चला, घरचा रस्ता पकडला आता आम्ही.
आणि पाहू शकता, आम्हाला आज काहीच नाही भेटलेलं आहे. आज प्लॅन फ्लॉप झालेला आहे.
रांडच्या गंडवला.
बोललेले आहे चिंबोरी, दोन लोधेचे, एक करपाल आहे आणि फंटूस. व्हिडिओ आवडले तर शेवटपर्यंत बघितलं नक्की लाईक करा. बाय बाय काय मी तर बाय बाय काय.
Bye bye.
11 वाजलं, मच्छीशी आलो आणि तिघ जण म्हणजे पाच जण आहो मी, सहा जण येऊ तर काय विरीन उऱ्या मारचा काय विचार आहे यांचा. भाऊ काय करता? एक, तीन, एक जण गेला. भर रात्री 11:30ला विरून उऱ्या मारताना तो गेला. कुठे गेला रे? आला का नाही? हा, आला आला आला. यो मानस, वा.
पाय
यो चिंबोरी मॅन किंग. चला ये चला.
चाललंय आहे वरती.
आता मामा भेटशील एवढं लक्षात ठेव.
यो मला भिजवायला आलाय.
संकेश्वरला खतरनाक होता.
बघता नाही का भिजत हे बघ. ऐ, उडी कशी मारू?
<laughs>
मध्यभागी मारू. हे बघ, ऐ, मानस, दोन्ही असे पाय पकडायचे उडी मारून न मार बघ कटकन पाणी बघ किती उडल बघ.
वा. हा, आणि दादा काहीतरी अभ्यास देत आहे.
असा मारत असतो त्या.
बोस का
आम्ही मोदक बोलतो त्याला.
बोस.
मुटका बोलतो मुटका.
मी पॉवर बॉम्ब बोलतो.
हा बघ पाणी बघ.
हा, मस्त मस्त. रातचं काय झालंय ना का समज नाही. ते असा डाव बसलाय, 2-2 रुपये खेळता. बघू हा कोण डाव घेतय. सहा मेंबर आहेत.
1 रुपये टाका. भाऊ आली.
काय दाखव.
ते मी पण आलो. पॅक कर चल.
ओ हो हो, काय आला काय माऊ? काय मला दाखव बघू.
वहिनी तुमची आहे.
मावशी बघू दे काय आहे.
बघितला. हा.
बघू काय बहीण दाखवा काय बघू दे बघू.
तुला जोड आहे गुल्ले.
ती ओ कोपर केण्याशाले तर पैशाची कला वहिनी आमचे डाव घेतलेला आहे. बारक्या बारक्या पोरांना फसवतात वहिनी, अन्याय करतात काय? बारके बारके पोरांना फसवतात. युट्यूब काय काय प्रसाद आला आज?
त्याला रताळी आहेत, भुशिंग आहेत.
2 रुपये मांडी आणि
2 रुपये वाटे 1 रुपये झाली.
बबल्या या कधी गेलं तिकडं? याला आलं, याला 70 रुपये आलं.
इथं आमचं गेलं.
इथं फॉर्मला कोण आहे तुमच्या?
फॉर्मला सर्वच जण आहेत बोलायला गेलो तर.
हा बघ.
सर्वच जण. तू कुठे चालला मोठे पायवाल्या?
माझा काय खेळायचा काय?
मोठं पाय बघ किती आहेत त्याच.
माझी बेइज्जती.
गजब बेइज्जती करतात दादा तुझी.
काय
बघा.
याला काय आलं बघ.
कळलं काय?
येवे ऐकलं का? डायरेक्ट बघून येवे.
आई शपथ.
बघून किती गेलायचा? 1 रुपये ना? हा मग खेळा.
हा बघा बत्ता.
बोलते बघू नका, मोबाईल पकड. आलो.
काय आहे रे?
आलू.
1 रुपये आलो.
परत आलो, तो 1 रुपया येत होता मला.
मी आलो.
अरे तू आला मग मी आलो. हा तू ये आता.
नाही चालू.
पत्ता नाही ना घाललास?
यो काय होता?
सांग नीट. नाही.
एक
उठून दाखवू तुला.
नको दाखवू घे.
मला दाखव. अयो हाय रे हाय.
कोण आहे?
मी आलो मग तू ये आता.
लागतो तुम्हाला लागतो.
मी याको काय तू प्याक हो.
अय्या मी पॅक.
मग याको.
हा
होय ब्लाइंड होय दादा.
घ्या तुमचा डावा घ्या. कलर आहे कलर.
बाबा बसले बसले एकच कल
बसले बसले एकट्याचा कलर काढलाय म्हणजे अशा
चला. नाही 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 नाही, दे दे तुझं पैसे.
मनाट्याने पत्त कारलं ना, लक्ष घेतलं 10 जणांचं पत्त वाटते 8. पण एक बार आहे काय तो आमचीच पार्टी नाही, काय टेन्शन नाही.
पैसे आलं तरी पण
हा पण सुद्धा आहे.
मग हा म्हणजे माझा ना ताई येतो तुझा. ताई तो कुठं आहे?
काय?
हा ना, हा हा हे तुझा आहे आवशीचा बहुत.
बघितलास? अय आर्या बघितलास? उठ काय बघ आता.
बोला बोला रे बोला, बोला रे बोला, बोला रे बोला, बोला रे बोला, बोला रे बोला.
एवढा पोटात दुखत होता. आता
गोवा खावायला लागलाय.
तीन.
बोलत होतो पण जाऊ दे.
बोला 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 तिकडे बोला.
मला बिग बॉस मधून काढले.
सगळे जण आहेत.
हा
हा?
हा
अरे यांना बिग बॉस मधून काढलंय.
हो
बोला बोल
कोणी
बिचारा तो रागवलाय.
बोल.
अरे याने बिग बॉस मधून काढला, बिचारा रागवलाय.
मी एक आलो.
डाय डॅश
मी एक आलो.
बोला.
ए बिग बॉस इथं बस तू.
बिचारा रागवलाय ना.
तिच्यावर आले पॅक.
अय रागवलाय ना.
हा मी बघतो. हा
अरे नाही नाही
जरासा डोकला शो कसली.
घे.
थांब थांब इकडं कलर आहेत पत्ता दाखव.
नाही.
नाही केलं
सिर्रे आहे.
जरा नको.
एक लास्ट थांब आला तर मग उतारायला होतील. थांब नाश्ता बिष्टा करायला काय होतील.
हे मग
किती वाजलं? 2 वाजलं. काय करा नाही.
माझ्यावर देऊ नको. आई
हा मामा.
छक्क्यांची मान आली त्याले. इकडे पत्ता कोरतोय तो बोलतोस खपलं असतं मामा, खपलं असतं. या बघा या आलाय म्हणा. अरे गॅस काय करू?
मी काय करू, मी काय करू याच्यात?
पॅक चिऊ पण पॅक.
चिव तुझी. मी आलो.
माणस आला. ए तू बोल चंकी पांडे.
एक पॅक.
पूर्णच कर.
तो पॅक आहे, पॅक करत.
ए
हे
दाखव.
काय त्या ती चौथा दाखव बत्ता.
पुढचा दाखव. पॅक कर.
हे
आलो.
इतक्यावर गपरे तुझ्यापेक्षा चांगला होता का?
शटाप. अरे तुला काय म्हणा दाखव पहिला.
कलर.
वा वा, मस्त मस्त मस्त. पैसे घे, पैसे घे, पैसे घे, पैसे घे. पत्ता पीस, पत्ता पीस, पत्ता पीस, पत्ता पीस. आता दोन दोन नाही, आता दोन दोन पत्ते वाटप चालू आहे. आणि मात्र फायनली 2 वाजून गेलेले आहे, सव्वा दोन झाले. गणपती बाप्पा मोरया. आणि आजची शेवटची रात्र आहे ना, उद्या विसर्जन ना, कसे काय? आता किती? दोन दोन.
पीस आणि बोल.
चला.
तीन छक्का तीन.
आता दोन दोन आहेत.
कोणला?
मला.
हा, मग दोन दोन पण काय बोलला?
काय?
त्याला चार पत्ती, मला दोन पत्ती, मला
दोन दोन.
असं आहे का?
किती पैसे
मग त्यांना डाव मांडा केला.
हा बघ, हा तुझा आहे.
तुमचा डाव आहे, तुमचा पत्ते.
याच्यात जोड.
एक.
एक.
मामा, मामा पण एक.
मावा इथे सगळी काही.
माझा गेला, माझा दाखव काय.
मम्मी तुझी.
मी आलो बोललो मामाच्या वर.
आलो.
काय खरा नाही, सगळीच खेळतात.
हॅलो.
आलो.
दोन.
डेंजर काम आहे.
डेंजर काम आहे, सगळीच खेळतात.
आलो.
पॅक पॅक.
यो पॅक मानस पॅक झालाय. इकडं काय दाखवा दाखवी चालू आहे. कोण खेळतंय? ई पॅक झाली, ताई खेळतंय.
तू पण पॅक ना?
नाही.
आलो मी.
यो हाय,
हॅलो.
मी पण आलो.
यो हाय. 1 2 3. अलिबाग कोपरखैरणे अलिबाग.
थांब.
साईड शो चल, साईड शो.
कोणला?
साईडला कशा देतात?
नको नको, मग आलो चल.
हा दोन पूर्ण आला. दोन पूर्ण म्हणून काय
मला दाखव काय, मी त्याचं नाही बघलं.
हॅलो.
तरी.
अरे समजलं मला काय आहे.
हे.
तुझे घर काय म्हणून?
साईड शो.
मी काय बोलत नाही बाबा, खेळा तुम्ही, मी काय बोलत नाही.
हा,
हा, हॅलो.
साईड शो द्यावा होता का पैसे?
आलो. ए साईड शो.
अरे साईड शो दे मग पैसे.
दिली बघू.
अग अग बनशी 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 तू
ऐसा आहे
तुझी मम्मी तुझी आहे.
हिस्सा सांग देव कनशी.
तू पण ये.
अग अग
हॅलो.
शो चल.
जोड आहे 500.
अग अग. हा साईड शो सांगते तू ते नाही भाई.
सोबत कोण
दोन दोन पत्ता नाही, वाटचल वाटचल वाटचल, एक एक पत्ता आहे आता.
दिलं.
वाट वाट वाट.
ताई आपली चिल्लर इकडे आली, चला घेऊ दे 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 दे.
जाऊ दे स्पीक.
आता एक एक पत्ता आलेला आहे.
अरे इथं इथं मांडलेला.
इस्पिकचा भारी आहे, काय घर नाही. दोन दस्से दोन बाशे,
आपण दोघांचा पत्ता सेम आहे आपले.
एक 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 पत्ता आहे.
चल ये आले चल.
थांब खेळ.
एक एक
हा.
एक आलो.
बघ खेळू काय बघ, पहिले बघ खेळू काय बघ, सांग नीट काय करू काय.
कर रे.
एक एक
चल.
चाल मनेश, चाल.
कोण कोण आहे? जीत दादा.
कुठं आहे दाखव पत्ता.
हा बघ आहे.
एक एक आहे, एक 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 पत्ता
हा काय आहे?
पण एक आलो.
आहे.
अशा एक आलो मी दोन साईड शो जीत.
दोन पूर्ण आलं.
कोणला तू
दाखव. खपला आमचा.
साईड शो टाकला याने.
खपला आमचा.
वाटलेलाच.
सेम चल.
छोटा आहे आपला.
दोन मध्ये एक
हा, आता जे आम्हाला माहिती आहे आमचा डाव आहे.
आलो. शो चल. बाजार.
बाय.
बाजा घे.
मला माहिती आहे तुम्ही साईड
थांब, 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 थांब. नाही, माझा मोठा आहे.
इस्पिकचा इस्पिक
थांब, म्हणून बोललो
कैसा काय
मोठा, इस्पिकचा कुठला पण पत्ता मोठा
मोठा.
ऐका ते नाही नाही
नाही. इस्पिक यायचा या डिडू.
या कैसा फसलो ना आम्ही.
नाही नाही, इस्पिकचा मोठा. ए आता परत चार चार ना.
नाही.
ते दर्शनची माल आली ती.
तर राहू दे. तर राहू दे.
दर्शनावर करी लाव.
राहू दे.